नमस्कार, आज आपण उन्हाळ्यातली अजून एक रेसिपी बघत आहोत. उन्हाळ्यातील रेसिपी म्हणलं की काही खास रेसिपी या काळात अगदी हमखास केल्या जातात. त्यातल्या बऱ्याच रेसिपीमध्ये कैरी असतेच. कैरीचं इन्स्टंट लोणचं, तंग तक्कू, मेथा मेथेंबा, पन्हं हे या काळात जसं केलं जातं तसंच कैरीचं वरणही कधीतरी करून पाहावं. एरवी टोमॅटो, लसूण, कांदा, चिंच असे घालून आपण आमटी करतोच, तर उन्हाळ्यात मात्र कैरीचं वरण किंवा आमटी करून खायला हवी, नाही का? त्यासाठी एक कैरी आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, तो या प्रकारे कट करून घेऊयात. मस्त हातानेच कट करून घेते मी, तुम्ही चॉपरही यूज करू शकता. इथं मध्यम आकाराची कैरी घेतली आहे, फ्रेश कैरी. आता याची साल काढून घेऊयात. अप्रतिम असं तयार होतं, आंबट गोड चवीचं. या प्रकारे साल काढून घेतली की हे बारीक कट करून घेऊया कैरी. ही रेसिपी करत असताना कैरीचं साल काढावंच लागतं, म्हणजे कैरी छान शिजून तयार होती. याच्यातलं बीज काढून घेऊयात. छान बारीक अशी कट करायची, पटकन कट होते. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये कांदा कैरी मस्त कट करून तयार होतात. या प्रकारे बारीक अशा फोडी तयार करून घ्यायच्या मस्त. आता कैरी हे कढई गरम करायला ठेवू. दोन चमचे तेल, मोहरी, जिरं. मोहरी तडतडली की जिरं घालूया.
जिरा आणि मोहरी दोन्ही तट फुटलं की हिंग. आता बारीक कट केलेला कांदा हा छान फ्राय करायचा गॅसच्या लो हीटवर, म्हणजे एकसारखा कलरला भाजून तयार होतो या प्रकारे. हे फ्राय करत असताना सतत ह हलवत राहायचं, म्हणजे एकसारखा कलर येतो. आता बारीक कट करून घेतलेली कैरी ही सुद्धा घेऊयात. ही सुद्धा छान मिनिटभर अशी भाजायची तेलामध्ये, म्हणजे छान शिज शिजल्या जाते. छान असं ढवळत राहायचं, म्हणजे एकसारखं सगळं आपलं फ्राय होतं कांदा आणि कैरी या प्रकारे मस्त. आता इथे कढीपत्ता घेऊया. फ्रेश कढीपत्ता आहे, म्हणजे अप्रतिम चव तयार होईल आपली. हे सुद्धा छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा, म्हणजे त्याचे सत्व सगळे उतरतात तेलामध्ये, विटॅमिन्स. आता ड्राय इन्ग्रेडियंट्स हळद आणि लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मी तर एक टेबलस्पून घेतलं आहे. आता हे छान तेलामध्ये असं फ्राय करायचं मस्त, तेल सुटेपर्यंत, म्हणजे छान चव येते. वाव. आता ही शिजलेली तुरीची डाळ वाटीभर आहे ही. तुम्ही तुमच्या अंदाजाने डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर ही छान फ्राय करायची तेलामध्ये. स्मॅश पण होती थोडीशी, मी स्मॅश केली नव्हती, डायरेक्ट कढईमध्येच करते. तुम्हाला ज्या प्रकारे हवी स्मॅ आधी स्मॅश करूनही तुम्ही इथं घेऊ शकता. आता इथं ग्लासभर पाणी, ग्लासला थोडं कमीच घेतलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं.
मस्त. आता गोडा मसाला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, हेही छान मिक्स करायचं, म्हणजे सगळीकडे मिक्स केलं जातं आणि वरणाची चव अ अप्रतिम लागते. थोडासा गूळ घेतला आहे सुरीने किसून, तो सुद्धा याच्यामध्ये घेऊयात. गुळामुळे चव छान लागते आणि विटॅमिन्स पण भेटतात. आता इथं गॅसच्या लो हीटवरच हे उकळून घेतलं आहे मस्त. वाव, हे आता एकसारखं शिजून तयार आहे. त्यासोबत भात गरम गरम, अप्रतिम असं चवीचं आंबट गोड वरण तयार झालं आहे. नक्की करून बघा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. त्याच्यासोबत तूप अप्रतिम चव लागते. धन्यवाद.